नमस्कार, मी नम्रता पाटील रसोईमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर उपवासाच्या दिवशी काहीतरी गोड खावाशी वाटत असेल तर आपण आज उपवासाची वडी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी छोटा कप घेतला आहे वरईचं तांदूळ, याला भगर पण म्हणतात. आणि पहिल्यांदा ना मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. जितकं बारीक वाटता येईल ना तेवढं बारीक वाटून घ्या. हे बघा, भगर आपली वाटून झाली आहे. अशा पद्धतीने बारीक वाटून घ्यायची आहे. मी एका कढईमध्ये काढून घेत आहे. ज्या भांड्यात शिजवायची ना त्याच्यात काढून घ्या. भांडं नेहमी जाड ठेवा. आणि आणि जेवढी आपण भगर घेतलेली आहे तेवढी साखर घ्यायची आहे, तेवढंच दूध घ्यायचं आहे आणि तितकंच आपल्याला पाणी पण लागणार आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे हे. आणि त्याच्या निम्मं घ्यायचं आहे आपल्याला तूप. साजूक तूप घेतलं आहे मी इथे, म्हणजे अर्धा कप आपण साजूक तूप घेतलं आहे. आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी दूध हलकंसं कोमट टाका. अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं चांगलं मिक्स झालं आहे आणि आता गॅसवर शिजवायला ठेवूया. गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची आहे. आणि इथे ना एक चिमटीभर मीठ टाकायचं. नेहमी गोड पदार्थामध्ये मीठ टाकलं ना की त्या पदार्थाला एकदम टेस्ट येते. आणि अशाच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आपल्याला याच्यावर. आपण जसा शिरा करतो ना त्याच पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे, पण भगर शिजायला थोडी वेळ जास्त लागते. आणि लो फ्लेमवरच शिजवून घ्यायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे. आणखीन एकदा झाकण ठेवायचं आहे. त्याचं तूप आहे ना ते बाजूला सुटलं पाहिजे आणि आपल्याला गोळा तयार होईपर्यंत अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. आणि इथे मी मोठा चमचा घेतला आहे सुकं खोबरं, जे रेडीमेड बाजारात मिळतं ते. अर्धा चमचा घेतले आहे जायफळ पावडर. सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरं घातलं तरीसुद्धा चालेल किंवा ड्रायफ्रूट थोडेसे बारीक करून टाका तरीसुद्धा टेस्टीच बनणार आहे वडी.
तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बाजूचं बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलचं बटन दाबा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आपल्याला टाकल्या टाकल्या पाहायला मिळतील. आणि पाहू शकता आता मी हे तीन वेळा जवळजवळ झाकण ठेवलेलं आणि चेक करायचं आहे तुम्ही भगर शिजली की नाही, कारण चांगली शिजून द्यायची आहे. जर शिजली नसेल तर अजून एकदा झाकण ठेवा, पण चांगली शिजवून घ्या. आणि मी ते केक टीन घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी बटर पेपर लावून घेतला आहे आणि मिश्रण ना याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. केक टीन नसेल तर छोट्या प्लेटमध्ये तुम्ही हे मिश्रण टाकून व्यवस्थित थापून घ्या. बघा अशा पद्धतीने सगळं सेट करून घ्यायचं आहे. आणि वरती याच्यावर गार्निशिंगसाठी पिस्ता लावला आहे मी, त्याच्याऐवजी बदाम लावू शकता. आणि काही नाही लावलं तरी पण वडी टेस्टीच बनणार. आणि थंड होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा व्यवस्थित कापलं जातं आहे, म्हणजे वडी अगदी परफेक्ट झालेली आहे बघा. आणि खायला एकदम टेस्टी लागते, नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.